Arjuna रणभूमीत कोलमडून बसला आहे. शस्त्र खाली टाकलेत, डोळे अश्रूंनी भरलेत. पण आता श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात. संजय उवाच तम तथा कृपया विष्टमश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदना. Arjuna करुणेने भरलेला होता, डोळे अश्रूंनी डबडबलेले. तो पूर्ण निराशेत बुडालेला होता आणि तेव्हा मधुसूदन श्रीकृष्ण त्याच्याशी बोलायला लागतात. श्रीकृष्ण आता या मानवी दुखाला उत्तर देणार आहेत ज्ञानाच्या रूपात. श्री भगवानुवाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्यजुष्टमस्वर्ग्यमकीर्तिकरम Arjuna. श्रीकृष्ण विचारतात, हे Arjuna, हे अशोभनीय दुर्बलता तुझ्यावर कुठून आली? हे क्षात्रतेला न शोभणार आहे. यामुळे ना स्वर्ग मिळेल ना कीर्ती. ही श्रीकृष्णाची पहिली शिकवण आहे, धर्मसंकटातही दृढ राहण्याची प्रेरणा. तो Arjuna ला जाग करत आहे की आत्मदुःखात अडकून नको बसू. Arjuna रणभूमीत कोलमडून बसलेला आहे, डोळे अश्रूंनी भरलेत, मन क्लेशाने भरलेलं आहे. तेव्हा श्रीकृष्ण आता त्याच्याशी बोलायला सुरुवात करतात. क्लेब्यम मास्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्त्वोत्तिष्ठ परंतप. श्रीकृष्ण आता स्पष्ट शब्दांत सांगतात, हे Arjuna, ही दुर्बलता तुझ्यासारख्या योद्ध्याला शोभत नाही. ही क्षुद्र भीती टाकून दे आणि उठ, युद्धासाठी सज्ज हो. श्रीकृष्ण आता त्याला स्मरवतोय, तू योद्धा आहेस हे विसरू नको. Arjuna उवाच कथम भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्ष्यमपीह लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिवैभुञ्जीय भोगान रुधिरप्रदिग्धान. Arjuna अजूनही भावनांच्या विळख्यात आहे. हे मधुसूदन, मी गुरूंवर शस्त्र कसं उगारणार? भीष्म, द्रोण हे तर माझे आदरणीय आहेत. हे महानुभाव जर मी मारले तर विजयाचं फळही रक्ताने माखलेलं असेल. त्यापेक्षा भिक्षा मागून जगणं जास्त श्रेष्ठ वाटेल. त्याचं अंतर्मन अजूनही युद्ध नाकारत आहे. Arjuna चं युद्ध आता बाहेर नाही, त्याच्या अंतर्मनात सुरू झालंय. तो अजूनही श्रीकृष्णाचं खरं उत्तर शोधतोय.
अर्जुन आता संपूर्णपणे शरण येतो. न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः. यानेव हत्वा न जिजीविषामस्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रा. कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता. यच्छ्रेयः स्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नं. न हि प्रपश्यामि ममापनुद्याद्यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम्. अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम. मला अजूनही कळत नाही, जिंकलं तर बरं की हरलो तर? हे शत्रू आहेत, पण त्यांना ठार मारून मला जगायचंच नाहीये. हे Krishna, माझं मन गोंधळलेलं आहे. मी शरण आलो आहे. तूच सांग, खरं कल्याण कशात आहे? आता मी तुझा शिष्य आहे. हे Krishna, माझ्या मनाला यातून काहीही दिलासा मिळत नाही. स्वर्ग मिळाला तरी चालेल, पण हा शोक माझं जीवन जाळून टाकतोय. हा क्षण आहे अर्जुनाच्या अहंकाराच्या विसर्जनाचा. आता तो गुरु शोधतोय आणि ज्ञानाची भीक मागतोय. अर्जुनाला आता कळून चुकतं, राज्य, वैभव, स्वर्ग काहीही या वेदना कमी करू शकत नाहीत.
अर्जुन रणभूमीत संपूर्णपणे खिन्न आहे. शस्त्र खाली टाकलेत. शांतता आणि वेदना कवटाळून बसलीये. आता श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात. गीतेचा मुख्य संवाद आता उगवतो. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्येति गोविंदमुक्त्वा तूष्णीं बभूवः. संजय म्हणतो, अर्जुन म्हणाला, गोविंदा, मी लढणार नाही असा ठाम निर्णय बोलून तो शांत बसून राहिला. अर्जुनाची शरणागती पूर्ण झाली. तो शब्दात ठाम आहे, मनातून हरलेला. तम उवाच हृषीकेश प्रहसन्निव भारत सेनयोः उभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. श्रीकृष्ण हलक्या हास्याशी पण गंभीरतेने रणांगणात उभ्या अर्जुनाला हे शब्द म्हणतात. आता श्रीकृष्णाचा उत्तर करुणेने नव्हे, ज्ञानाने परिपूर्ण असेल. गीतेचा खरा प्रवास इथेच सुरू होतो. अर्जुन शरण आल्यावर आता श्रीकृष्ण त्याला पहिलं अमरत्वाचं ज्ञान देतात. हे ज्ञान आहे आत्म्याच्या शाश्वत सत्याचं, जे ना जन्मतो ना मरतो. श्री भगवान उवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, तू ज्यांच्यासाठी शोक करतोस त्यांच्यासाठी शोक करणं योग्य नाही. ज्ञानी लोक मृत किंवा जिवंत कोणासाठीही शोक करत नाहीत. ही आहे कृष्णाची पहिली शिकवण. शोक ही अज्ञानाची खूण आहे. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयम तः परम. असं कधी झालं नाही की मी नव्हतो किंवा तू नव्हतास किंवा हे सर्व राजे नव्हते, आणि असंही होणार नाही की आपण भविष्यात नसू. Krishna स्पष्ट सांगतात, आत्मा अनादी आहे आणि अनंत काळपर्यंत अस्तित्वात राहतो. देहिनोस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यती. जसं शरीरात बालपण, तरुणपण, वृद्धपण येतं, तसं मृत्यूनंतर आत्मा दुसरं शरीर धारण करतो. ज्ञानी या बदलाने भ्रमित होत नाही. आता Krishna Arjuna ला दाखवतोय, मृत्यू ही शेवट नाही, ती फक्त एक अवस्था आहे.
Kurukshetra वर अजूनही युद्ध सुरू व्हायचं आहे, पण श्रीकृष्ण Arjuna ला अशा ज्ञानाची दिशा देत आहेत जी युद्धभूमी पलीकडेही सत्य आहे.
मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःखदाः आगमापायिनो अनित्यास्तांस तितिक्षस्व भारता. हे कौंतेय, इंद्रियांना स्पर्श करणारे विषय कधी थंडी, कधी उष्णता, कधी सुख, कधी दुःख देतात. हे येतात आणि जातात, तात्पुरते आहेत. त्यांना धैर्याने सहन कर. श्रीकृष्ण सांगतात, परिस्थिती बदलती असते, तिला स्थिर मनाने, संयमाने पेल. यम हि न व्यथयन्त्येते पुरुषम पुरुषर्षभ समदुःख सुखम धीरम सो अमृतत्वाय कल्पते. जो सुखदुःखात समान राहतो, ज्याचं मन अढळ राहतं, तो अमरत्वाला पात्र ठरतो. हा बोध फक्त युद्धासाठी नाही, तर प्रत्येक क्षणासाठी आहे. स्थिर राहणं, संतुलित राहणं हेच मोक्षाचं दार आहे. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. असत्याचं अस्तित्व नसतं आणि सत्याचं कधी नाश होत नाही. सत्य आणि असत्य यांचा शेवट ज्ञानी पुरुष ओळखतात. श्रीकृष्ण आता अमर सत्याचे राऊंड सोय वर्क करत आहेत. जे बदलतं ते असत्य आहे, जे शाश्वत आहे तेच खरं आहे आणि आत्मा त्या शाश्वत सत्याचा भाग आहे. पुढच्या भागात आत्म्याचं अमरत्व आणि मृत्यूचं खऱ्या अर्थानं आकलन. Follow करा BhagavadGita Shorts. जय श्रीकृष्ण.